हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला, आज आहे आमची यात्रा. आता चाललोय आम्ही देवाला. तर काल झाली माहेरची यात्रा, आज आहे आम्ही राहतो तिथली यात्रा. त्याच्यामुळे आता चाललोय आम्ही देवीला.
तू काय बघत आहे तिथे?
चला, आम्ही चाललोय यात्रेमध्ये, दर्शन घेऊन यात्रेमध्ये थांबणार आहेत.
आमच्या इथे देवीचं मंदिर हे थोडंसं लांब आहे, गावाच्या बाहेर माळावरती देवीचं खूप छान मंदिर आहे. तिथे आम्ही निघालो होतो आणि गावामध्ये पण यात्रेचं निमित्त सजलेलं होतं आणि वर्गणीचा कार्यक्रम चालू होता. तर पहा, ही मस्त अशी कमान सजलेली आहे आणि आतमध्ये पण खूप सुंदर असं सजवलेलं आहे. तर ते तुमच्याशी मी गेल्यानंतर शेअर करेनच. आता इकडून जास्त गर्दी होती म्हणून आम्ही थोडंसं लांबून म्हणजे रोडने जाणार होतो. पहा, आता इथे गाडी थोडीशी लांबच लावावी लागली, पण इथे पण खूपच गर्दी होती म्हणून गाडी थोडीशी मागेच लावली आणि मग गेलो पायी पायी. तर पहा, कळस मंदिराचा दिसत आहे. तर पहा, आलोय मस्त मंदिरामध्ये. आता इथे जवळजवळ बरोबर आम्हाला 6 वाजले होते वरती मंदिरापर्यंत येऊस तोपर्यंत. तरी पण भरपूर अशी गर्दी होती मंदिरामध्ये. सकाळपासूनच इथे पहाटेपासूनच गर्दी सुरू होते. आणि पहा, आता साईडला होम पण चालू होता. होम चालू असल्यामुळे त्यात नारळ लोक टाकीत होते, त्यामुळे मंदिरामध्ये खूपच धूर झालेला होता. त्यामुळे जास्त चांगलं काही शूट घेताच आलं नाही, गर्दी भरपूर होती. तर इथे मला भेटल्या माझ्या मावस जाऊबाई. आम्ही थोडा वेळ गप्पा मारल्या. त्यांचं पण दर्शन झालं होतं, माझं पण दर्शन झालं होतं. आम्ही सगळे बाहेर निघालो. तर पहा, आता इथे पण भरपूर गर्दी होती. ताटावाले बायका पण बसलेल्या होत्या, ताटं भरत होते आणि सुंदर असं वातावरण वरून दिसत होतं. ते आहे गाव. आता आम्हाला जायचं होतं यात्रेमध्ये. तर पहा, आता आम्ही पायऱ्यांनी खाली उतरत होतो. मस्त असं सजावट केलेली होती पायऱ्यांची पण, आणि खाली पाय भाजतील म्हणून मॅट पण टाकलेलं होतं, कारण ऊन खूप आहे. उन्हाळा चालू असल्यामुळे ऊन पण भरपूर आहे. बबलू आणि साहेब गाडीमध्ये आले खाली आणि आम्ही दीदी आणि मी इथूनच उतरलो हळूहळू.
यात्रेमध्ये जे काही पाहिजे होतं ते घेतलं, दीदीने घेतलं, मी पण घेतलं.
मागून गाड्या येऊन थांबल्या असत्या.
त्यानंतर गाडीमध्ये हे खालीच बसलेले होते, त्यांना फोन केला, ते आले. त्यानंतर मग आम्ही आलो घरी.
चावी घेतली का रे?
घरी बरोबर आम्ही 7-7:30 पर्यंत आलो होतो. त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे केले आणि बाहेर बसलो होतो. तर हा
दोघंही कॉमेडीचे किंग आणि क्वीन आहेत. वेळ न घालवता स्वागत करूया मंचावर गौरव मोरे आणि श्रेया बुगडे. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. नमस्कार नमस्कार. येते का आवाज? येतो का आपण थेट माईक देऊया. वायरवाला माईक घे इकडे, वायरवाला घे, वायरवाला घे किंवा हे दे, कॉर्डलेस दे, दे तू दे. दादा एंट्रीला एंट्रीला लाव ना ब्लॉक.
हॅलो हॅलो, आता येतोय ना आवाज? बरं, आता मी तर काय पाडाला पिकला आंबा, पिकला पानाचा देठ बी काय करू शकत नाही.
दार उडवण्याचा कार्यक्रम चालू झालेला होता, त्यामुळे मग बसलो ते पाहत. आणि त्याच्यानंतर बरोबर 10 ते 10:30 वाजता इथे हा कार्यक्रम चालू झाला. तर यावर्षी इथे सेलिब्रिटी येणार होती, त्याच्यामुळे आम्ही हा कार्यक्रम पाहण्यासाठी गेलो. तर सेलिब्रिटी मध्ये चला हे हवा येऊ द्याची सुपरस्टार श्रेया बुगडे ही आलेली होती आणि त्यांच्याबरोबर गौरव माने असे दोघं कलाकार आलेले होते. आणि हा कार्यक्रम खरंच खूप सुंदर पद्धतीने झाला. तुम्ही थोडासा याच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केलाय खूप छान पद्धतीने, कारण चला हवा येऊ द्या हा घराघरात पोहोचलेला कार्यक्रम आणि त्याची फेम अशी श्रेया बुगडे इथे येणार होती, त्याच्यामुळं मी हा कार्यक्रम पाहण्यासाठी गेले होते. खरं तर मला श्रेया बुगडेलाच पाहायचं होतं, त्यामुळे मी तो कार्यक्रम पाहण्यासाठी गेले आणि खूप छान असा कार्यक्रम झाला.
म्हणतात कोळेगावला, मला असं वाटलं अरे बाप मरतो का काय मी?
आणि त्यानंतर माधुरी पवार ही पण येणार होती, ती डान्सर आहे, तिला पण पाहायचं होतं.
आवाज द्या आम्हाला पण. आल्या पोरी आले गेले काय ते
असे 2-3 कलाकार छान चांगले आलेले होते आणि बाकीचे लावणी होते, त्या पण लावण्या खूप सुंदर झाल्या आणि कार्यक्रम खरंच खूप छान झाला.
दोन दोन
म्हणजे कसं ना, तमाशा किंवा ऑर्केस्ट्रा किंवा असं काही जर असण्यापेक्षा हे असे कलाकार येऊन आपली कला सादर करून गेले तर त्याचं पण म्हणजे वाईट प्रभाव पडत नाही आणि कार्यक्रम पण खूप छान पद्धतीने होतो आणि लोकांची जी करमणूक आहे ती पण मस्त होते.
खुशियों की सौगात लेके कौन सी खुशी हो बाबा?
एक मिनिट, काय कोण आहे आपण?
अरे आता काय करता? नमस्कार.
नमक डाल, किसमें नमक डाल.
प्रथमतः या रंगमंचाला सलाम आणि गावच्या समस्त नागरिकांचं आणि ज्येष्ठ मान्यवरांचं, इथं असलेल्या उपस्थित महिलांचं आणि ज्येष्ठ जे आहेत तुम्हा सगळ्यांना माधुरी पवारचा मनापासून लग्न करायचंय.
आता कोण करणार?
तुम्ही.
कोणाला?
मला.
पागल आहे का ग?
अरे
असं कोणी करतं का? मला मला घरी जायचं आहे, मी एकूण आहे का माझ्या आई वडिलांना?
अरे तसं नाही, तसं नाही. अरे लग्न लग्न तदैव लग्नम तुल्यंत देव ताराबलंतम न बलंत देव शुभमंगल तावदान तसं लग्न लग्न.
हिच्या आईची चोचरी. अरे हिला लग्न करायचं?
हा.
अरे तुमची जीभ जात्यावरती वाटून घे, एवढी जड झाली ती. हे आता म्हणजे असं आहे.
एक लादला खादला मुखला तन्नवानी फुलला ग, लादा मदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग. नको लानी नको लाजू, लाज मद नको भिजू, इथं नको तिथं जाऊ, आडोशाला उभं राहू. हट्ट्यात
लाजू लाज मधी नको भिजू, इथं नको तिथं जाऊ, आडोशाला उभं राहू का?
हट्ट्यात.
पागल, ते बघत्यात आहे, बघत्यात.
अरे बघत्यात बघत्यात बोलते ना, हट्ट्यात हट्ट्यात हट्ट्यात.
इथं बघत्यात वेगळा आहे यार. अबे तसं.
तर त्यानंतर माधुरी पवारचा डान्स झाला. इथपर्यंतच मी शूट घेतलं. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.